सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षातर्फे छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे अडुसष्टाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शहराध्यक्ष सुधीर करटमल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, ज्ञानेश्वर सपाटे, महिला प्रदेश चिटणीस मनीषा माने, रेखा सपाटे, लता ढेरे, उमा केत, शहर उपाध्यक्ष विजय बोईटे, ओबीसी सेल अध्यक्ष बिरप्पा बंडगर, सोपान खांडेकर, शहर सरचिटणीस सूर्यकांत शिवशरण, ज्ञानेश्वर सोनवणे, संदीप साळुंके, रामप्रसाद शागालोलू, सुरेश कुंभार, सोशल मीडिया अध्यक्ष शक्ती कटकधोंड आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.